जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर रावेर लोकसभा मतदारसंघ आहे, संपूर्ण राज्याच्या दृष्टीने लक्षवेधी ठरलेला आहे, कारण या ठिकाणी भाजपने उमेदवारी दिलेली आहे. खासदार रक्षा खडसे यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली, मात्र अद्यापही राष्ट्रवादीने आपला उमेदवार दिला नाही आणि खरं तर म्हणूनच हा विषय चर्चेचा झालेला आहे. मागील काळाचा जर विचार केला तर एकनाथ खडसे यांनी आपण उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचं म्हटलेलं होतं आणि त्यानंतर मात्र प्रकृतीच्या कारणास्तव त्यांनी माघार घेतलेली आहे. रोहिणी खडसेंचं नाव त्यानंतर पुढे आलेलं, मात्र त्यांनी सुद्धा विधानसभा लढवणार असल्याचं सांगितलं आणि माघार घेतली आणि म्हणून खरं तर हा विषय चर्चेचा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ताई, काय सांगाल, भाजपनं दोघी उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत, आपण मात्र अद्यापही उमेदवार देऊ शकलेले नाही राष्ट्रवादीचा.
उमेदवार देऊ शकले नाही असं म्हणता येणार नाही. चर्चा चालली आहे आणि आमच्याकडे जे इच्छुक उमेदवार आहेत त्या इच्छुक उमेदवारांबरोबर नेमका योग्य उमेदवार कुठला होईल यासाठी पक्ष विचार करत आहे आणि लवकरात लवकर एक 2-3 दिवसामध्ये हा जाहीर होईल इथला उमेदवार.
पण कोण उमेदवार असणार आहे? कारण संतोष चौधरींची तर मिरवणूक सुद्धा निघून गेली, दुसरीकडे आपलं रवींद्र भैयांचं सुद्धा नाव पुढे येतं आहे. नक्की काय विषय आहे, तुम्ही कोणाची मागणी केली आहे?
कोण उमेदवार असेल हे सांगण्याचा अधिकार आदरणीय प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेबांचाच आहे. ते येत्या 2-3 दिवसामध्ये कळवतीलच. आमचा मतदारसंघ मुक्ताईनगर आहे आणि या मतदारसंघातून आमच्या राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय रवींद्र भैयासाहेब पाटील हे इच्छुक आहेत. त्याच्यामुळे साहजिक आमच्या मतदारसंघातले असल्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी मागणी केलेली आहे आणि वरिष्ठांकडे हे पोहोचवण्याचाही प्रयत्न केलेला आहे की त्यांना आपण उमेदवारी दिली तर नक्कीच ते चांगल्या रीतीने लढू शकतील. संतोष काका चौधरी हे देखील इच्छुक आहेत. शेवटी बघा, इच्छा व्यक्त करणं हे प्रत्येकाचं काम आहे. अजून 1-2 उमेदवार आमच्याकडे इच्छा व्यक्त करतायत पक्षाकडे की त्यांना उमेदवारी मिळावी. नंतर योग्य तो निर्णय सगळ्या उमेदवारांबरोबर चर्चा करून पक्ष घेईलच.
ताई, डॉक्टर सतीश पाटील जे आहेत, माजी मंत्री राहिलेले, त्यांनी एकनाथ खडसेंवरती आरोप केलेला आहे की आपल्या सुनेला सोयीचं राजकारण व्हावं यासाठीच खडसेंनी माघार घेतल्याचं म्हटलंय आणि तुमची सुद्धा उमेदवारीवर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
त्यांनी हे का म्हटलं मला माहिती नाही, पण ते चांगल्या रीतीने उत्तर देऊ शकतील. शेवटी पक्षाचे ते ज्येष्ठ नेते आहेत आणि ते चांगल्या रीतीने उत्तर देऊ शकतील.
तर एक दुसरा असा प्रश्न आहे की ही निवडणूक खरं तर दोन पक्षांमध्ये असली तरी एका घरात होताना बघायला मिळते. म्हणजे रक्षाताई आपल्या भाऊजाई आहेत आणि आपण त्यांच्या विरोधामध्ये प्रचार करणार, नाथाभाऊ त्यांच्या विरोधात प्रचार करणार. आजपर्यंत नाथाभाऊ कायम त्यांच्यासोबत राहिलेले आहेत आणि म्हणूनच कदाचित त्या विजयी होत आलेल्या आहेत मोठ्या मताधिक्याने. ही निवडणूक कशी पाहताय तुम्ही? एक धर्म संकट वाटतंय तुम्हाला आपल्याच व्यक्तीच्या विरोधात उभा?
असं नाही, पण हे काही Maharashtra तलं एकमेव उदाहरण नाही. आजपर्यंत आपण अनेक कुटुंब असे बघितले असतील की ते वेगवेगळ्या पक्षात आहेत आणि त्यांनी एकमेकांच्या विरोधामध्ये प्रचार केलेला आहे. शेवटी पक्षाची विचारधारा ही महत्त्वाची राहते आणि आम्ही आमच्या पक्षाच्या विचारधारेशी बांधील आहोत आणि भविष्यात देखील पक्षाच्या जे विचारधारा आहे त्यानुसारच पक्षाचा प्रचार करू.
त्यांनी तर नाथाभाऊंकडे आपण हक्काने मत मागणार असं म्हटलंय रक्षाताईंनी.
मत शेवटी बघा, लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये विरोधकांकडेही जाऊन आपण मतं मागतोच ना. असं थोडी आहे, जो समोरचा आपल्या विरोधात उभा राहणारा कॅन्डिडेट असतो त्यालाही आपण समोरासमोर आलो तर आपण म्हणतोच ना, आम्हाला माझ्याकडे लक्ष ठेवा. त्याच्यामुळे लोकशाही आहे, लोकशाहीत प्रत्येकाला मत मागायचा अधिकार आहेच की.
तुम्ही कोणत्या विषयावरती त्यांच्या विरोधात प्रचार करणार आहात?
ते तुम्ही निवडणुकीत बघा ना, आत्ताच सांगितलं तर मग तुम्हाला निवडणुकीत काय बघणार आहात तुम्ही.
कालही आपण भाजपवरती टीका केलेली होती, होळीचं एक गाणं सादर केलेलं होतं शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये, काय नक्की सांगायचं होतं आपल्याला?
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून म्हणण्यापेक्षा केंद्र सरकारकडून काही शेतकरी बांधवांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय की शेतकरी बांधवांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, त्यांच्या पीक विम्याच्या ज्या रकमा आज प्रलंबित आहेत त्या लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये यायला हव्या. असे अनेक जे शेतकरी बांधवांच्या हिताचे, गोरगरीब लोकांच्या हिताचे निर्णय घेणं सरकारकडनं अपेक्षित आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचं कालचं गाणं होतं.
मध्यंतरी आपण एक प्रतिक्रिया सुद्धा दिलेली होती की खताच्या पिशव्यांवरती मोदींचे छायाचित्र आहेत, भिंती रंगवलेल्या आहेत, आचारसंहितेचा हा भंग आहे. नक्की काय तुम्हाला सांगायचं होतं आणि त्याच्यावरती रक्षाताईंनी उत्तर दिलं की मोदींचं लोकांच्या मनातून कसं पुसणार त्यांना?
आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर साधारण प्रत्येक पक्षाची जी चिन्ह असतात ते हटवणं सरकारी काम असतं आणि त्याच तऱ्हेने मी विनंती केलेली की आज सर्रासपणे सगळीकडे जे काही चिन्ह दिसत आहेत, नावं दिसत आहेत पक्षाचे, ती आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून हटवणं ही मागणी केलेली. आणि मला असं वाटतं एक नागरिक म्हणून ती रास्त मागणी आहे, कारण इलेक्शन होताना सारासार ह्या सगळ्याच गोष्टींचा विचार होतो की कुठलं आचारसंहितेचा भंग होत नाही आहे का, काय होतंय का, हे सांगणं एक नागरिक म्हणून काम आहे आणि ते मी मुद्दा सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडला होता.
पण त्यावर त्यांनी उत्तर दिलं की तुम्ही कदाचित भिंती पुसू शकाल, मात्र मोदींचं लोकांच्या मनातनं मोदी कसे घालवणार तुम्ही?
हे बघा, माझं आचारसंहिता मोडू नये ही न्यायिक मागणी असणं साहजिक आहे. आता शेवटी आचारसंहिता मोडत राहायची का काय करायचं का हे त्यांनी ठरवायचं आहे. मी त्याच्यावर जास्त बोलू शकत नाही.
नाही, आज अजून एक विषय समोर आलेला आहे की रक्षाताई आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार खडाजंगी उडाली, त्याचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला आणि जे काही कार्यकर्ते आहेत ते त्यांच्यावरती थेट आरोप करतायत की तुम्ही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आपल्या गाडीत घेऊन फिरतायत म्हणून.
माझ्या बघण्यात तो व्हिडिओ नाही आलाय, आल्यावरती कदाचित त्यावर उत्तर देईल.
पण असं जर असेल तर काय सांगाल तुम्ही?
नाही, मी बघितलाच नाही,
असं घडतंय की राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांच्या गाडीत फिरतायत?
माझ्या लक्षात नाही आलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ बघितल्याशिवाय मी काही सांगू शकणार नाही.
तर ह्या होत्या रोहिणीताई खडसे, महिला प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादीच्या, त्यांनी या ठिकाणी आपल्याशी बातचीत केलेली आहे. रक्षा खडसेंच्या विरोधात प्रचार करण्यापेक्षा पक्षासाठी आपण काम करणार आहोत आणि हे एकमेव उदाहरण नाही तर अशी अनेक उदाहरणं राज्यभरामध्ये अगोदर घडलेली आहेत, त्यामुळे हा विषय नवीन नाही अशा प्रकारची त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. रक्षा खडसेंचा जो काही आज व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्या संदर्भात देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली की हा व्हिडिओ ज्या वेळेला बघू आणि त्याच वेळेला आपण त्यावर प्रतिक्रिया देऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. चंद्रशेखर नेवे, ABP Majha, Jalgaon.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.